नमस्कार, मी सौ अलका माईणकर, अकोला. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्ग मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय स्पर्धेकरता माझी मुक्त छंदातली निचरा ही कविता सादर करते आहे. श्रावणातली ती सांज काठोकाठ भरून आलेली, पडघम वाजायला सुरुवात झालेली, पाऊस येणार ह्याची चाहूल लागलेली, वादळ वारं सुटलेलं आणि मी हळूच खिडकीतनं बाहेर बघितलं. बाहेर पालापाचोळा उडून आलेला, झाडाची पाने गळून पडलेली. ह्या पानांना कित्येकांनी पायाखाली तुडवलेले आणि मला क्षणात वाटून गेले, कित्येक पाय पडून गेल्याने दुखले असेल नाही पानाला? त्यालाही मनातले सांगावेसे वाटत असेल कुणाला? त्याआधीच ते पान अनंतात विलीन झाले असेल ना? निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीला जीव असतो असे आपण मानतो, मग ते वाळलेलं पान का असेना? माणसाचं आयुष्यही असंच काहीसं असतं. पानं सुकायला लागली की ती गळणारच हे निश्चित असतं. ह्या पानाने कितीतरी गोष्टींची साठवणूक मनात केलेली असते, पण त्याचा निचरा मात्र व्हायचा असतो. माणूसही तेच करत राहतो. मला तुला ना एक गोष्ट सांगायची आहे असं आपण तिला, त्याला किंवा घरातल्या कोणालाही म्हणतो आणि समोरचा मग आपल्याला विचारतो, काय आहे सांग की जरा. आणि आपण त्याला म्हणतो, वेळ आली की सांगीन नक्की. असं म्हणून बऱ्याचशा गोष्टी टाळल्या जातात. आणि समजा तशी वेळ आलीच नाही तर? तशी वेळ आलीच नाही तर तो मनुष्य ती गोष्ट मनातच ठेवून निघून जातो आणि समोरच्याला मात्र बोच लागून राहते. काय सांगायचं असेल बरं त्याला किंवा तिला? आणि आयुष्यभर त्याने ती बोच सांभाळत बसायची. कधीतरी एकांतात त्यालाही त्या गोष्टी आठवतात की काय सांगायचं राहिलं असेल ह्याच्या मनामध्ये. म्हणून मला एक सांगावंसं वाटतं, मनातल्या गोष्टींचा निचरा करा, साठवून ठेवू नका. काळ कधी डाव साधेल ह्याचा नेम नाही. धन्यवाद.